आहे.
काय रे?
गरम पाणी या.
टका.
काका म्हणजे या बघ, भिजाक झाला मरणाचा पावसा, सगळा भात भिजवलाय.
सगळा भात भिजवल्यान तुका सांगत होताव ना पावसा भात कापूया नको, ऐकलंस? तुझा तू फाडतस. निसर्गान सोडल्यान म्हणतस ना तुम्ही. कितीचा ठेवलास माणसानी, तो निसर्ग ऐकतलो सांग माका.
वैताचा ज्ञान माका सांगा नका. भात कापूच्या पहिल्याच दिवशी असो पाऊस, दिवाळीत असो कधी पाऊस लागलेलो?
अरे आता ही बुद्धी फराटली माणसाची तशी त्याची. माणूस माणूस का वळखता सांग माका, तो निसर्ग वळखतलो हा?
माणूस ओळखाचो निसर्ग ओळखाचो काय हा? दिवाळीत असो कधी पाऊस लागलेलो? तुमच्या जमान्यात लागलेलो का माका सांग?
आमच्या जमान्यात नाही, तुमचो यो कलियुग इलो आता. तुम्ही यांना कोणाक जुमानीत नाही, आवशिक नाही, बापाशिक नाही, कोणाक नाही. तो कोण पाऊस कसो आहे का ताया तुमचा ज्ञान फाडता पाऊस, समजलं? आमचा नाही.
माका काय वाटतं माहित हा? पावसाचा ना आपल्या वर्षा बायको सोबत भांडण झाला असताला, वर्षा त्याच्यावर रागावला म्हणून माई झोय असो रडता हा.
हो. आता तुया पण तुझ्या बायको अंगान भांडशी म्हणून का ती अशी कोपतली नाही कोपाची, समजलं?
माका सांग, कवळा तोडताव, सगळा करताव. वैती आता काजी लावलाव, लोक झाडा लाईत ना, आपण काजी लावलाव, चर मारलाव, केकाचा पावसाचा पाणी थांबान रावा भया. आम्ही आमच्या परीन सगळा चांगला करता, मग आमची काय चुका?
तुमची काय नाही अरे चूक.
आता बाकीचे कोण करीत नाही त्याचो पण आपल्या घ्या पडता. आपल्या एक तर सातबारा नावावर नाही, काय नाही, नुकसान झाला तर उद्या पाच पैसे सुद्धा गावाचे नाही.
ते मरो, पण ता पाच पैशाचा माराने पण ता पिकवलेला तरी खाऊ देऊ कोय.
काय तुका सांगते, 99% लोक करतात आणि आमका सगळ्यांका भोगूचा लागता.
हो, ता सांगतोय तुका, म्हणून तू या तसला काय करू नको. मी सांगतोय तर ऐक, समजलं? मी सांगलंय ना आज बाबू भात कापूया नको, कापूया सांगलंस ना?
तुका काय स्वप्नात येऊन सांगता पाव?
स्वप्नातच माका सांगता रे, गप, मी सांगत होतोय तुका.
मग त्याका सांगायचं आज 5 मिनिटं थांब, चार पेंडिका मारूची रवली, आता मारतो मग गेला.